नमस्कार मंडळी, मी सौ पूर्णा परांजपे. स्वयंपूर्णा या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून नवरात्र विशेष या मालिकेत आज मुलाखत ऐकणार आहोत आकाशवाणीतील नवदुर्गा उद्घोषिका अर्चनाताई साने यांची मुलाखत ऐकूया.
नमस्कार अर्चनाताई.
नमस्कार.
स्वयंपूर्णा या माझ्या यूट्यूब चॅनेलवरती नवरात्र विशेष म्हणून नवदुर्गा असा आज विषय आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचं स्वागत करते.
धन्यवाद.
आणि आकाशवाणी हा लोकांसमोर एक आवाजाच्या माध्यमातून येणारा विषय आहे.
बरोबर.
ते व्यक्तिमत्व लोकांसमोर आणणं हा यातला महत्त्वाचा उद्देश आहे.
वा. वा.
तर पहिलं मी तुम्हाला असं विचारेन की आकाशवाणी या विषयाची तुम्हाला आधीपासून आवड होती का, कुठल्या अशा कारणाने त्याच्यामध्ये तुम्ही रोवला गेला?
आकाशवाणी म्हणजे रेडिओ लहान वयापासून खूप ऐकण्यात आला. म्हणजे आईवडील त्यांनाही खूप आवड होती आणि रेडिओ मी इतकं ऐकायचे, इतकं ऐकायचे आणि रेडिओ सिलोन प्रामुख्याने.
बर बर.
तर तिकडे रेडिओ सिलोनवर जी एक अनाउन्सर होती, अतिशय गोड आवाज, अतिशय प्रभावी वक्तृत्व.
बर.
तर मला कधीतरी म्हणजे अगदी लहान वयात असताना मला असं वाटलं की अरे, हिच्यासारखं बोलता आलं पाहिजे.
हां.
पण ते रेडिओवरच का कुठे हे असं काही तेव्हा डोक्यात नव्हतं.
तेव्हा काही डोक्यात नव्हतं.
मी इतकी लहान होते आणि ते नंतर वाईप आउट झालं, म्हणजे डोक्यातनं निघून गेलं.
बर. गेलं.
पण ते अशा असतात.
लहानपणीच्या आपल्या अशा अनेक गोष्टी असतात की आपण डोक्यात ठेवतो, हा हे मला करायचं, पण ते जातं.
पण सबकॉन्शियस माइंडमध्ये कधीतरी ते असेल, गेलं जाऊन बसलं असेल, माहिती नाही.
बरोबर.
पण नंतर कॉलेजमध्ये खूप ॲक्टिव्ह होते मी आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी, नाटकं बसवणं, मुख्य नाटक ही जास्त आवडीची गोष्ट.
नाटक ही जास्त आवड.
नाटकं बसवायचं, मग एकपात्री माझा मी बसवला होता प्रयोग. मग हे सगळं माझं बोलणं ऐकून माझी मैत्रीण म्हणाली की अगं, नांदेडला पण रेडिओ केंद्र सुरू झालं, तोपर्यंत मला माहीत नव्हतं. <chuckles> तर म्हणे आपण आता असं करूया, आपली फायनल एक्झाम झाली की आपण जाऊ बघूया ना म्हणे कुठे आहे काय नाही, आणि तू जा, माझं असं मला खूप वाटतं.
बरं. म्हणजे ते करणं करू शकाल तुम्ही असं मैत्रिणीला एक वाटत असेल की कॉन्फिडन्स मिळाले असेल की.
करू शकेन मी असं तिलाच जास्त कॉन्फिडन्स होता. हो, आणि मग मी म्हटलं बापरे, मला तर कुणाच्या ओळखी नाही बरं, मला एक इतका तो भाबडेपणा असतो की अशा ठिकाणी जायचं तर ओळखी पाहिजेत.
बरोबर आहे. पाहिजे.
तर नाही नाही आपण बघूया म्हणे. आणि आम्ही जाऊन तिकडचे जे कोणी ऑफिसर्स होते त्यांना भेटलो. योगायोगाने एक ऑफिसर जे होते, खरं तर ते इंजिनिअरिंग सेक्शनचे होते, त्यांचा इथे काही संबंध नव्हता.
बर.
पण ते कुठेतरी तिच्या घराजवळ राहणारे होते. आम्ही त्यांना असं बिनधास्त सांगून आलो की जेव्हा कधी असं असेल ना की निवेदक म्हणून पाहिजे वगैरे, तर तुम्ही कळवाल का आम्हाला प्लीज, म्हणजे
आम्ही उद्या बर. <laughs> इनोसंटली आपण ते असं सांगून
तर हो आणि ज्या दिवशी नांदेड आकाशवाणीवर, मी नांदेडला होते.
अच्छा.
नांदेड आकाशवाणीवर जेव्हा ऑडिशन्स ज्या दिवशी होत्या, त्या दिवशी त्या भल्या माणसाने सकाळी, त्यांचा मुलगा 7वी 8वीत असेल त्यावेळेस, त्याला पाठवलं माझ्याकडे.
अरे वाह! बरं.
साधारण 9-9:30ला तो आला. म्हणे, "ताई आजच्या आज लगेच जा म्हणे, आज ऑडिशन्स आहेत."
आई किती छान.
मी म्हटलं, "बापरे! आत्ता जाऊ?" मग मी पटकन आधी सायकल काढली, त्या मैत्रिणीला गाठलं, म्हटलं, "चल आपण जाऊया." आम्ही दोघी-तिघी मिळून आणि नांदेडचं आम्ही जिथे राहत होतो तिथून आकाशवाणी केंद्र खूप लांब होतं.
लांब होतं.
गेलो आम्ही, अक्षरशः मजल दर मजल करत गेलो.
<chuckles>
तिकडे गेल्यावर अजून वेगळंच. मला ते तिकडे म्हणजे राज्यनाट्य स्पर्धेतले सगळे सुवर्णपदक विजेते असे लोक मला दिसले सगळे.
अरे बापरे! हां.
म्हटलं, इथे आपलं काहीच नाही, आता डाळ शिजणारच नाही आपली.
तर तेव्हाच अशी मनात एक भीती निर्माण झाली असेल.
अक्षरशः आणि एवढे बरेच जण असे आम्ही एका खोलीत होतो आणि ते म्हणाले, की त्यांनी सगळ्यांना कागद दिला आणि वाचून तयार राहा आणि आम्ही तुम्हाला एक-एक रोल नंबरप्रमाणे बोलवतो. माझा 17 होता रोल नंबर.
बरं.
इतकी इतकी पॅनिक झाले होते मी. दोघांच्या ऑडिशन झाल्या, तिसऱ्या ऑडिशन 3 म्हणजे रोल नंबर 3ला बोलवलं तर ती जी होती तिची तयारी झाली नव्हती. ती म्हणाली, "मला थोडंसं उशिरा देता घेता का?" तर मग ते म्हणाले, "कुणी अजून येईल का पटकन?"
बरोबर.
मी हात वर केला, "मी येते." कारण मला ते कसं तरी उरकून जायचं होतं.
अरे वाह!
मी इतकी घाबरले होते.
जायचं होतं. म्हणजे एक भीती पण होती मनातली, ते करायचं पण होतं.
हो.
अशा दोन्ही द्विधा होत्या.
हो, करायचं तर होतंच, पण मला ना अशी उगाच खूप खात्री होती, की आपलं नाही इथे काही चालणार आहे.
नाही होणार. त्यामुळे एकदा उरकून जाऊ.
आपण आपलं आलोय तर आता उरकून जाऊ निघून असं.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ऑडिशन इतकी सुंदर झाली, इतकी सुंदर म्हणजे जे मी सतत ऐकत होते
बरं. बरोबर. त्याचा संस्कार कुठेतरी तुमच्या मनावरती बिंबला होता.
तो संस्कार इतका झाला होता, की असा आरामात मी ते बोलले. म्हणजे त्यांनी मला जे काही विचारलं, त्यांनी मला अख्खी रूपरेषा विचार सांगा वाचून दाखवायला सांगितली.
अरे बापरे! बरं, बरं.
मला अजूनही आठवतंय, आत्मस्तुती नाही, पण मी सराईतपणे वाचली.
बरं.
आणि बाहेर गेल्यावर फक्त एकच मी दोघं जण ओळखीचे असे म्हणजे ते नाटकांमधले खूप श्रेष्ठ लोक होते. त्यांना म्हटलं, "हे काय?" म्हटलं, "एवढे तुमच्यासारखे मोठे लोक असताना म्हटलं, काही चालणार नाही" म्हटलं.
आमची काही धडगत नाही असं.
ते म्हणाले, "जिथे ज्याचं असतं ना त्याला तिकडे मिळतं." आणि अक्षरशः 8व्या दिवशी मला फोन आला, की तुमची निवड झालेली आहे.
अगदी, अगदी बरोबर. अरे वाह! अच्छा, तिथून तुमची सुरुवात झाली. म्हणजे आपण जसं म्हणतो की दासबोधात रामदास स्वामींनी लिहिलंय, पहिली भक्ती कुठली तर श्रवण भक्ती.
हो.
म्हणजे आपल्याला म्हणायला हरकत नाही की या श्रवणाने तुमची ही प्रगल्भता पुढे होत गेली आणि त्यामुळे ते तुमच्या मनात कुठेतरी संस्कार बिंबले होते ऐकून-ऐकून की हे असं पद्धतीने आकाशवाणीचं काम करायचं असतं किंवा हे हे इथे केलं जातं.
खरंय, खरंय. वाह! हो, हो, हो. अगदी, अगदी, अगदी. हो. करायचं. हो.
ते तुमच्यातनं प्रगट होत गेलं तिथे असं म्हणायला हरकत नाही.
होत गेलं किंवा तो जो एक रिदम असतो ना बोलण्यातला आकाशवाणीवरचा जो चढ-उतार आहे.
हां, चढ-उतार किंवा त्या वाक्यातल्या त्या अर्थानुसार बोलणं वगैरे असं.
तर ते मला रुजलं माझ्या मनात असावं असं मला वाटतं.
हां, तर त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं काही हे घ्यावं लागलं नाही. म्हणजे ते तुमच्यात होतं असं म्हणायला हरकत नाही आणि ते ह्या निमित्ताने बाहेर आलं असं असं.
हां. बाहेर आलं ते. हो, हो, हो.
म्हणजे ते तुमचं तुम्हालाही कळलं नाही असंही म्हणायला हरकत नाही अशा.
आधी कळलं नाही, तो शोध नंतर लागला रेडिओवर गेल्यावर, की अरे आपल्याला हां, बोलता येतं छान असं.
बरोबर आहे. <laughs> हे करता येऊ शकतंय.
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग एकदा रेडिओवर गेल्यानंतर एकदा तुम्ही त्या क्षेत्रात गेलात, तुम्हाला आवड असेल, तर तुम्ही स्वतःला डेव्हलप करत राहता त्याच्यात.
की मग तुम्ही त्या त्या पद्धतीने. बरोबर आहे. कारण आपण ह्या सगळ्यामध्ये एक स्त्री म्हणून आपल्यावरती जबाबदाऱ्या असतातच घरातल्या.
हो, हो. नक्कीच.
म्हणजे तुम्ही माहेरी असाल तर त्या थोड्या कमी असतात किंवा आपण हक्काने सांगू शकतो आईला की नाही मला आता हे करायचं मी जाणार आहे.
हो, हो. बरोबर.
पण सासरी जेव्हा आपण येतो तेव्हा तुमचा हा जेव्हा प्रवास चालू होता तर ह्याच्यात तुम्हाला कशी सगळ्यांची साथ मिळाली?
नाही, थोडं स्ट्रगल झालं. म्हणजे सासूबाईंना एवढं व्हायचं नाही. पण इतका माझ्या मागे व्याप पण नव्हता. म्हणजे असं की खूप बाबा नातेवाईकांचा धबडगा आहे किंवा अजून काही, असं काही नव्हतं.
बरं. हां. म्हणजे थोडीशी घरातली ॲडजस्टमेंट करून तुम्ही जाऊ शकता तसा.
मला ॲडजस्टमेंट मी करू शकायचे आणि तेवढ्या इतक्या सततच्या ड्युटीज नसायच्या, त्यामुळे ते निभावून नेलं.
नसायच्या.
आणि थोडंसं कसं फ्लेक्सिबिलिटी कशी असते की आता समजा मला मॉर्निंग शिफ्ट जमत नाही, तर मी जनरल केली, इव्हनिंग केली.
निभावून. अच्छा.
मुली जोपर्यंत माझ्या लहान होत्या तोपर्यंत मी इव्हनिंग करायचे.
हां. म्हणजे ही ॲडजस्टमेंट तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांबरोबर शेअर करून ते करू शकता असं.
करून केलेले ते आहे. हो. मग मुलींना संध्याकाळी ग्राउंडवर सोडायचं वगैरे तेवढं मिस्टर करायचे.
अच्छा.
त्यांना ते एवढं ते मॅनेज व्हायचं.
हो.
सकाळी त्यांचं ऑफिस असल्यामुळे ते जमायचं नाही.
बरोबर.
त्यामुळे मुली लहान असेपर्यंत मी ते केलं.
अशा पद्धतीने तुमची तिथनं सुरुवात झाली.
अशा पद्धतीने ते शिफ्ट ड्युटीजमुळे तेवढं एक निभावून गेलं ते.
निभावून गेलं.
हं.
आता या सगळ्यामध्ये जेव्हा आपण समाजासमोर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मांडायच्या आहेत, त्या तुम्हाला स्वतःला तुमचा आवाज म्हणा किंवा ह्याच्यातल्या ह्या गोष्टींमध्ये आपलं वेगळं काहीतरी नाविन्य किंवा आपण वेगळी आपली एक ओळख म्हणतो जी की अर्चनाताई करणार आहेत ना कार्यक्रम, हा मग तो ह्या पद्धतीचा असेल, अशी स्वतःची एखादी काही खासियत अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यात काही केलं का?
हं. हं, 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 हं. माझं म्हणजे आकाशवाणीत काम करता करता माझं नाटकांची आवड मला जपायची जी होती, ती इथे जपली गेली.
बरं. अच्छा.
संगीत नाटकांवर काहीतरी कार्यक्रम करावा असं मला खूप तेव्हा वाटत होतं आणि मी स्वतः गायिका नसले तरी मला नाटकांची आवड आहे आणि संगीत नाटकांची आहेच आहे.
बरं. बरं.
मग तेही सांगते की लहानपणी हे नभोनाट्य ऐकणं किंवा राम गणेश गडकरी उत्तमचे प्रतिष्ठित म्हणजे असे नाटककार, तर त्यांच्यावर एक रूपक आकाशवाणी औरंगाबाद परभणी केंद्र आम्हाला तिकडे ऐकायला यायचं.
बरोबर. हं, हं. नाटक आहे. बरं.
एक रूपक त्यांच्यावर झालं होतं त्या केंद्रावर.
बरं.
ते माझ्या वडिलांनी रेकॉर्ड करून घेतलं होतं टेप रेकॉर्डरमध्ये आणि त्याची अक्षरशः पारायणं केली.
अरे वाह! किती छान. बरं. बरं.
गडकऱ्यांची नाटकं, त्यातलं गाणी, त्यांची गाणी, त्यांचं डायलॉग्स, हे सगळं इतकं पाठ झालं होतं आम्हाला की ते भिनलं, अक्षरशः भिनलं.
म्हणजे त्या एखाद्या ह्याच्यासाठी वेडं होऊन आपण काम करतो तसं. बरोबर.
आणि मग मी जेव्हा आमच्या सरांना भेटले आणि म्हटलं, सर संगीत नाटकांवर काहीतरी करायची इच्छा आहे. त्यांनी परवानगी दिली. मग माझी मैत्रिणी सहकारी यशस्वी पुणेकर, तिलाही बरोबर घेतलं.
बरं.
माझी मैत्रीण वीणा पण होती.
अच्छा.
सुरुवातीला काही दिवस ती होती, पण नंतर मग काही कारणाने तिला जमलं नाही.
बरोबर.
पण आम्ही तिघी भेटलो. मग त्याच्यासाठी पुस्तकं निवडली.
त्याच्यावर काय करता येईल? हां. म्हणजे त्याच्या मागचा अभ्यास आपण करून ते काय मांडता येईल समोर असं.
त्यासाठी खूप अभ्यास, खूप खूप अगदी खोलात जाऊन अभ्यास केला आणि 7 भागांची मालिका केली.
बरोबर. अरे वाह!
मर्मबंधात हां, मर्मबंधातली ठेव असं त्या मालिकेचं नाव.
छान. अच्छा. बरं.
आणि मग त्याच्यानंतर त्याच मालिकेवर आधारित पुस्तक पण केलं, स्वरनाट्य रसगंगा म्हणून.
अच्छा. अरे वाह! बरं.
मग ते पुस्तक करताना परत खूप अजून अभ्यास केला, कारण आकाशवाणीला वेळेची मर्यादा असते.
बरोबर. बरोबर आहे.
पुस्तक आपण जास्त मोठं करू शकतो.
करू शकतो.
पुस्तकही झालं. त्यामुळे माझ्या आयुष्यातली ही खूप मोठी घटना आहे, की आकाशवाणीवर असताना एक मालिका झाली, त्याचं पुस्तक पण झालं आणि मग ते पुस्तक झाल्यानंतर संगीत नाटकांच्या ज्या राज्यनाट्य स्पर्धा असतात, तिकडे मला जजेसच्या पॅनलवर पण बोलवलं गेलं.
अच्छा. अरे वाह! बरं. अरे वाह! किती छान.
हो, आणि नंतर मला मदनाची मंजिरी नाटकात भूमिकासुद्धा मिळाली.
अरे किती छान! म्हणजे एक-एक टप्प्याटप्प्याने तुम्ही ह्या क्षेत्रात पुढे-पुढे जायला गेलात असं म्हणायला हरकत नाही.
<chuckles> असं ते झालं. अगदी.
आणि तुमची ती आवड आकाशवाणीमुळे जपली गेली, पुढेही गेली.
हो, हो. जपली गेली, पुढेही गेली ती खूप.
आणि तो आनंद एक वेगळा, की आपण टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्यात एक चांगल्या पद्धतीने वरती म्हणजे उंची-उंची गाठत म्हणतो तसं होत गेलं.
उंची गाठत गेलो असं. आणि खरंच म्हणजे तेच होतं, की आपण मी इतकी वर्ष काम केलं, मी तितकी वर्ष काम केलं, पण ठीक आहे. त्या कामात तुला समाधान मिळालं का? तू काही वेगळं केलंस का?
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे जर स्वतःला विचारलं तर येस, थोडं तर माझ्या परीने मी केलेलं आहे.
हो, मी करू शकले असा एक हो. आणि तो होचा आनंद जो आहे ना, तो खूप छान असतो, की ते आपण आपल्या काय म्हणतो आपल्या कर्तृत्वावरती आपण ते करू शकलो असं.
हो, हो. खरंच आहे. करू शकलो. हो.
कारण ह्या सगळ्यामध्ये तुम्ही तुमचा विकास कसा करताय हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे काही गोष्टी ह्या आपल्याला समाजाकडनं ऐकून, समाजाने सांगितल्यावरती किंवा कोणी शिकवून करणं हे आहेच आहे. पण शेवटी तुम्ही तुमच्या स्किलने त्याच्यात काय डेव्हलपमेंट करताय हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. अगदी पहा.
आणि त्याचा जो आपण म्हणतो की उच्च बिंदू गाठण्याची जी एक आपली आकांक्षा असते ती मिळवू शकलो तर तो हो असा खूप छान असतो आणि तो तुम्ही मिळवू शकलात हे सगळं म्हणायला हरकत नाही असं.
खरंच. <chuckles> हो. <chuckles> हां, एक प्रयत्न नक्की केला मी. <chuckles> हं.
बरोबर. या सगळ्या अनुभवातनं आकाशवाणीशी जोडलेलं राहणं हे प्रत्येकाला तर आवडतंच म्हणजे नक्कीच.
हां. हं.
पण आता जी एक सगळ्यांची भूमिका अशी असते की आकाशवाणी ऐकणारी माणसं खूप कमी झाली आहेत किंवा आकाशवाणीवरती लोकं खूप आता कमी मिळतात हे सगळं बघणारी, ऐकणारी, करणारी. तर असा काही तुम्हाला अनुभव ह्याच्यातनं कधी असा वाटला?
नाही, खरं तर आत्तासुद्धा असा अनुभव आहे, की जेव्हा आम्ही सांगतो बाहेर लोकांना, की आम्ही आकाशवाणीवर आहोत, तर त्यांच्या भुवया उंचावतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद वेगळा दिसतो, की आपण कोणाला तरी वेगळ्या व्यक्तीला भेटलोय.
हां. बरं. भेटलोय.
त्यामुळे आकाशवाणी ऐकणारे कदाचित कमी झाले असतील, पण ज्यांना दर्जेदार काहीतरी ऐकायचंय, तर ते नक्कीच आकाशवाणी ऐकतात आणि ऐकत आहेत.
ऐकायचं. बरोबर आहे. म्हणजे ह्या सगळ्यातनं असं म्हणायला हरकत नाही की आजचा म्हणजे हा आपला विषय मुलाखत घेण्याचा हाच आहे की नवदुर्गामध्ये आकाशवाणीतल्या ज्या मैत्रिणी काम करणाऱ्या आहेत त्या या सगळ्या गोष्टींवरती लढत असतात म्हणायला हरकत नाही. कारण त्यामागचा अभ्यास तुम्ही समाजापर्यंत चांगल्या आणि योग्य पद्धतीने तुमचा जो प्रवास चाललेला असतो त्याच्यामागे तुमची जी सगळी काही मेहनत असते ही पोचवणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच ह्या माध्यमातून आज तुमचा चेहरा एक समाजासमोर यावा अशी धडपड करण्याची माझी स्वतःची इच्छा असते आणि त्या माध्यमातून आज आपण भेटलो.
हो. हो, हो, हो. <chuckles>
असाच प्रवास तुमचा छान संगीतमय आणि नाटकांच्या पद्धतीने अजून चालू राहू दे, कारण नाटक ही परंपरा जपणंही खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या आपल्या 21व्या युगामध्ये.
बरोबर.
तर या सगळ्यामध्ये हे जपणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुमच्यासारख्या कलाकारांनी, हाही कलाच आहे, त्या कलाकारांनी ते जपलं तर समाजापर्यंत पोहोचणार आहे आणि ते आकाशवाणींनी धरून ठेवलंय असं म्हणायला हरकत नाही.
हो, अगदी नक्कीच.
ही तुमची आवड
आकाशवाणी हे उपक्रम करतच आहे आणि करत राहील कारण
करत राहील, त्याच्यासाठी दर्जेदार आपण निर्माण करणंही गरजेचं आहे आणि ते आपण सारखं करत राहावं हीच मनोकामना आज देवीच्या चरणी अर्पण करूया आणि थांबूया.
गरजेचं. हो, बरोबर आहे.
आपण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
हो, तुम्ही हा उप धन्यवाद. आणि तुम्ही हा उपक्रम खरंच खूप छान सुरू केलेला आहे आणि आम्हाला खरंच तुम्ही चेहरा देताय मिळवून असं म्हणायला हरकत नाही.
नाही नाही, हा एक समाजासमोर जाण्याचा चांगलं माध्यम म्हणून आपण या क्षेत्रात काम करतो आहोत.
नक्कीच, नक्कीच.
असेच पुन्हा भेटत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.